शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हनुमान जयंतीच्या निमित्तानेच आपल्या सर्वांसाठी एक प्रकारची गुड न्यूज, आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. बहुतांश बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. काही बाजार समितीमध्ये कमी अधिक प्रमाण आहे, परंतु सरासरी आता बऱ्याच ठिकाणी बाजारभावात वाढ होताना दिसत आहे. सुरुवात करूया. विनंती आहे, नवीन असाल तर एकदा कृपया करून आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, सेलू परभणी या ठिकाणी कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये हा जास्तीत जास्त खाजगी बाजारात दर चालू आहे. तर पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी सात हजार आठशे पंचवीस रुपये हा खाजगी बाजारात जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी पुसद तालुक्यामध्ये जास्तीत जास्त खाजगी बाजारात सात हजार दोनशेपर्यंतचा दर चालू आहे. तर पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी मात्र कापसाला चांगलाच भाव जास्तीत जास्त आठ हजार शंभरपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर सावनेर दोन हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे जास्तीत जास्त. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती राळेगाव बावीसशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे वीस रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती समुद्रपूर चारशे सहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडवणी त्रेपन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पारशिवनी चारशे सोळा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो मनवत सोळाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी सात हजार नऊशे साठ रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो वरोरा एक हजार सेहेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे एकाहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार सहाशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट पस्तीसशे अकरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त इथे कापसाला आठ हजारपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा दोनशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नास रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंधी सेलू सहाशे नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त सात हजार नऊशे साठ रुपयाचा दर सध्या चालू आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची अपडेट अशी आहे की हनुमान जयंतीच्या दिवशी, त्याचबरोबर रविवारची साप्ताहिक सुट्टी आणि चौदा चार दोन हजार पंचवीस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कापूस खरेदी या ठिकाणी लिलाव बंद राहील, याची अपडेट सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावी.